हा नमस्कार भाऊ बहिणींना. बाबा आता का समर्थाला घेतलाय मांडीवर. तर बघतो भाऊ बनवून माकडाची पेलावाली. बाबा नका मुतलाय मुतलाय पॅन्ट मुतलाय मुतलाय आईच्या साड्या मुतला भावा बहिणींनो. तिकडं आहे.
मग वगळ खाली सोडला ह्याने, मोठी केली मोठी. वाशी आला जवळ म्हणजे वा दुखण्यावर ध्यान लागत नाही, दुखण्यावर ध्यान लागत नाही बा. ह्याला समर्थ आमच्याकडे म्हणजे समर्थ बाबू. हम्म.
बाबा आमच्या पैसे असल्यावर लय बाहेर खेळतो.
चेडी काढावी लागेल त्याची, दुसरं घालावं लागेल.
हा ह्याला ते घातलं का नाही आंघोळ, शांत बसतो भावा बहिणींनो, शांत बसतो बघा समर्थ. आंघोळ त्याला घातलेला मस्त खेळतो. त्याला घातली आंघोळ मागाशी.
बघती चिमुकली, बघती चिमुकली, चिमुकली बघती चिमुकली चिमुकले चिमुकला चिमुकला बघतोय चिमुकला.
कसं बघतो बा भावा बनवून ह्याच्याकडं कसं बघतोय ये बाबल्या. हम्म. बाबा लय शांत पोरगा असतो, तात्पुरतं. नाही आता वरडा चालू केलं का नाही लवकर गपच गपच बसत नाही नका जा. मग काय काय विशेष काय नाही जुनं?
का नवं जुनं सांगू, सांगते की सारखं भावा बहिणींना नवं जुनं माझं काय आहे ते, दुसरं काय आहे माझं, रोजचं तीच सांगते भावा बहिणींना रोजच.
बाबा नका याचा ह्याच्यात मुतला समर्थ.
त्याची चड्डी बदलावी लागल,
आणि कारण गाणं कितीकडे चेटी
बदलू नंतर.
तसं बघतो भावा बहिणीला बाकी.
टुकू मुकू टुकू मुकू.
हम्म.
रडायला लागला की ऐकतच नाही, लय रडतो. खेळा खेळतो खेळतो आणि एकदा सुरुवात करतो रडायला, राहतच नाही कसलाच. आता खेळ खेळ वरडाय सुरुवात करत.
हम्म. बाबा बनवून मला बेकार झालं असतं पोरग एवढ्या जेवणाच बस कसं बस कसं. पण का ना भावा बनवून माझ्या माझ्या ते नव्हतं बघा नशिबात भाऊ बहिणी ते नशिबात नव्हतं. बाबांनो लय बार खेळतो या मांडीव,
हम्म.
लय बार खेळतो भावा बहिणींनो मांडीव. मार कुठे गेले मार समर्थ? मार मारू कुठे गेले मारू मारू ताय ताय कुठे गेले ताय ताय? काय स्वयंपाक करते आहे संध्याकाळच्या मग?
काय करू बाबा स्वयंपाक?
काय झालं बनव की.
सकाळी जेवण केलेलं तो काय खाल्लंय तसंच आहे.
होय का समर्थ काय चाललं समर्थ मग समर्थाचं काय चमलत?
सारखं दुःख पाप करून ठेवते. तो कामाला गेला तरी आपलं क कसलं तरी करून ठेवते, मला येईल तसं. सारखं जेवण काय बनवायचं, जेवण कुठलं बनवायचं.
आता भाऊ बोलून गेलं तर बघा काम बघायला पोरं. आता बघू ते तिकडे काम चालू आहे भाऊ वडील पोरं राहायचं या काम करायला. चल चला भाऊ बोलू ना मग. समर्थ मस्त खेळतोय मांडीव आता आता खेळतो आता लग लगेच रडल भाऊ बोलू. चला मग बुट फुलले मध्ये. Bye bye.